नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या आधार कार्डाला कोणता बँक खाता लिंक आहे. तर सर्वप्रथम आपल्याला गुगल यावरती यायचं आहे आणि सर्च करायचं आहे UIDAI. हे सर्च केल्यानंतर आपल्याकडे ही पहिली वेबसाईट येईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक करून आपल्याला इंग्लिश ही लँग्वेज सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याकडे असा पेज ओपन होईल. त्यामध्ये आपल्याला बघायचं आहे बँक सीडिंग स्टेटस. त्यानंतर आपल्याला लॉग इन यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवर क्लिक केल्यानंतर आपल्याकडे असा पेज येईल. इथे आपल्याला एंटर आधार नंबर, आधार नंबर टाकून आपल्याला इथे कॅप्चा फिलअप करायचा आहे. कॅप्चा फिलअप केल्यानंतर आपल्या मोबाईलवर एक OTP जाईल, ती OTP आपल्याला इथे प्रविष्ट करायचं आहे आणि लॉग इन यावरती क्लिक करूया. त्यानंतर आपल्याला इथे bank seeding status option show होईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. त्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याकडे असा होम पेज येईल. आधार नंबर, बँक नेम आणि बँक सीडिंग स्टेटस. जर बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर आपल्याला इथे समजून जायचं आहे की आपला आधार ही आपल्याला स्वतःचा बँक नेम दिसून जाईल. जसं माझं स्टेट बँक ऑफ इंडियाला लिंक आहे.